आणि आता एक मोठी बातमी आहे. Mumbai मधून लोकसभा उमेदवारीसाठी काँग्रेस नेत्यांमध्ये सध्या रस्सीखेच सुरू झालेली आहे. माजी मंत्री Aslam Shaikh त्यासोबतच अमीन पटेल यांनी आता लोकसभेची मागणी केलेली आहे. अल्पसंख्याकांसाठी Mumbai मध्ये एक जागा द्यावी असं Aslam Shaikh यांनी आग्रह धरल्याचं कळतंय. प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्याकडे त्यांनी ही मागणी केलेली आहे. राजू सोनवणे या संदर्भातले अपडेट देतील. राजू.
अमोल, पाहतोय आपण लोकसभेच्या जागा वाटपासाठी चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये कुठली जागा कोणाकडे जाणार हे अद्यापर्यंत ठरलेलं नाही. मात्र काँग्रेसकडनं जे आहे ते आग्रह धरला जातोय का काँग्रेसमध्ये मायनॉरिटीसाठी जे आहे ती एक जागा सोडण्यात यावी. Aslam Shaikh जे माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते आहे त्यांनी ही मागणी केलेली आहे. अमीन पटेल किंवा Aslam Shaikh यांना ही जागा सोडावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. स्वतः Aslam Shaikh आपल्यासोबत आहे, त्यांची नेमकी काय भूमिका आहे हे काय सांगाल?
नाही, असं आहे की Mumbai मध्ये काँग्रेसनी तीन सीट मागितलेली आहे आणि तीन पैकी जर काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की मायनॉरिटीला एक सीट द्यायची आहे तर मायनॉरिटीचे दोन आमदार, सिनियर आमदार आहेत, एक मी आणि आमीन पटेल, आम्ही दोनापैकी कोणाला एकाला दिली तर आम्ही दोघांची तयारी तशी आहे.
हॅलो अमोल, पाहिलेलं आहे Aslam Shaikh यांनी म्हटलेलं आहे की दोन सिनियर आमदार आहेत आणि दोघांपैकी एकाला जी आहे ती संधी देण्यात यावी आणि अशा मागणी जी आहे ती रमेश चेन्नीथला यांच्या मार्फत त्यांनी हायकमांडकडे केलेली आहे.
बर,
त्यामुळे नेमकी कुठल्या जागांपैकी मागणी करतात हे अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. मात्र दोन पैकी एक जागा जी आहे ती द्यावी, एकतर अमीन पटेल किंवा Aslam Shaikh यांना देण्यात यावी अशा प्रकारची मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. यावर आता महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस नेतृत्व काय निर्णय घेते पाहणं महत्त्वाचं राहील.
निश्चितच धन्यवाद राजू दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.